Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, उद्या आहे अमावस्या. 4 ऑगस्ट 2024 रोजी आहे दिप अमावस्या. खरं तर ही अमावस्या 3 ऑगस्ट म्हणजेच आज शनिवारी दुपारी 3 वाजून 51 मिनिटांनी सुरू होत आहे आणि उद्या ती 4 वाजून 43 मिनिटांपर्यंत असणार आहे. तरीही उद्याचाच दिवस आपण अमावस्या म्हणून पकडायचा आहे. तर नक्कीच या दिवशी आपल्याला उपाय काय करायचे आहे, सेवा कुठल्या करायच्या आहे यासंबंधी ऑलरेडी 2 व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेले आहे, ते तुम्ही अजूनही बघितले नसतील तर नक्कीच बघा. तसाच आजचा देखील व्हिडिओ महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण यामध्ये आपण असे 10 उपाय जाणून घेणार आहोत जे केल्याने तुमच्या अनेक अडचणी सुटण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. फक्त जेवढे करता येणं शक्य असणार आहे तेवढे तुम्ही नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. त्यासोबतच विश्वासाने करण्याचा प्रयत्न करा. 100% तुम्हाला तुमच्या कामात यश नक्कीच मिळेल. अर्थात कुठलंही काम यशस्वी होण्यासाठी आपले प्रयत्न देखील तितकेच महत्त्वाचे ठरत असतात. म्हणून प्रयत्न हे प्रामाणिकपणे करा आणि मग दैवी शक्तीचा आधार घ्या. नक्कीच दैवी शक्ती आपल्याला प्रत्येक अडचणीत मदत करत असते. तर चला जाणून घेऊया कुठल्या गोष्टी उद्याच्या दिवशी आपल्याला करायच्या आहे. तर ज्या काही बेसिक गोष्टी आहेत त्या या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे, त्यामुळे तुम्ही तो व्हिडिओ नक्कीच बघा. दिवसभरात आपल्याला कुठली कामं करायची आहे हे त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजणार आहे. पण आजचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये आपण फक्त उपाय जाणून घेणार आहोत. तर चला, पहिला जो उपाय आहे तो आपल्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठी आहे. किंवा बघा, एखाद्या कामासाठी आपण खूप प्रयत्न करतो पण त्यामध्ये सतत अडचणी निर्माण होतात. एखादं काम आपलं पूर्ण होता होता राहून जातं, असं वाटतं की अरे आता आपलं काम होणार म्हणजे होणारच, पण त्याच क्षणाला काहीतरी अडचण येते आणि मग आपण पुन्हा माघारी येतो. असं जर होत असेल तर नक्कीच आपल्याला त्याचा खूप त्रास होतो, प्रचंड मनस्तापही सहन करावा लागतो. आणि तशी परिस्थिती जर तुमचीही होत असेल तर हा एक छोटासा उपाय करून बघा. पण फक्त अडचण एवढी आहे की हा उपाय करण्यासाठी तुमच्या आजूबाजूला कुठे नदी असायला हवी, विहीर असायला हवी किंवा तलाव असायला हवा. नक्कीच तुमच्या घराजवळ ही सोय असेल तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन हा उपाय नक्की करावा, कारण हे करण्यासाठी अजिबात अवघड नाही, नक्कीच ते तुम्ही करू शकतात. तर तुम्हाला करायचं काय आहे की अमावस्येच्या दिवशी, आता उद्या तर आपल्याला करायचंच आहे, पण दर अमावस्येला केलं तर निश्चितच तुम्हाला याचे लवकरात लवकर सकारात्मक बदल दिसून येतील. आपलं जे गव्हाचं पीठ आहे तर ते आपण जसं चपातीला भिजवतो तशा पद्धतीने भिजवून घ्यायचं आहे आणि अगदी त्याचे छोटे छोटे गोळे बनवायचे आहे. आणि हे गोळे घेऊन आपल्याला त्या नदीवर किंवा त्या विहिरीजवळ किंवा तलावाजवळ जे काही पाण्याचा स्रोत जो काही पाण्याचा स्रोत आहे ना तिथे जायचं आहे आणि हे गोळे एक एक करून आपल्याला त्या पाण्यामध्ये सोडायचे आहे. आता पाण्यामध्ये टाकण्यापूर्वी आपल्याला आपल्या देवतेचं स्मरण करायचं आहे. ज्याही देवावर तुमची श्रद्धा आहे, स्वामींवर असू द्या, गणपती बाप्पांवर असू द्या, माता लक्ष्मीवर असू द्या, जे काही आहे ज्या देवावर तुमची श्रद्धा आहे, कारण देव म्हटलं तर सगळे काही एकच आहे, विविध रूपं फक्त आपण बघत असतो. तुम्ही ज्याही रूपाला मानत असाल त्याची आठवण काढायची, मनोभावे प्रार्थना करायची आणि अडचणी सुटण्यासाठी त्यांना अगदी मनापासून सांगायचं आहे आणि एक एक गोळा टाकताना, त्या पिठाचा एक एक गोळा टाकताना त्या देवतेचं नाव घ्यायचं. जसं एक गोळा टाकताना मी काय म्हणेल तर श्री स्वामी समर्थ आणि तो गोळा पाण्यात टाकायचा. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, निश्चितच तुमच्या अनेक अडचणी सुटण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. हे जे गोळे आपण टाकणार आहोत ते मासे खाणार आहे आणि नक्कीच या एका उपायाने तुमच्या जर अडचणी सुटणार असतील तर करून बघायला काहीही हरकत नाही. आता हे उद्या तर कराच, परंतु दर अमावस्येला केलं तर तुमचाच त्यामध्ये फायदा होणार आहे. त्यानंतर उद्या आपल्याला आवर्जून आपल्या गव्हाच्या पिठामध्ये थोडीशी साखर मिक्स करून मुंग्यांना खाऊ घालायची आहे. बघा, आपल्या भिंतीच्या कडेला जर आपण अशा पद्धतीचं पीठ टाकून दिलं तर आपोआप त्या ठिकाणी मुंग्या जमा होतात. तर अशा पद्धतीचा उपाय करा, लक्ष्मी माता प्रसन्न होण्यासाठी मदत होत असते. अर्थात हा उपाय आपण शुक्रवारी करायला सांगितलेला आहे. जर शुक्रवारी जर आपण केलं तर निश्चितच आपल्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठी मदत होते, पण अमावस्येच्या दिवशी देखील आपल्याला हा उपाय करायचाच आहे. त्यानंतर उद्याच्या दिवशी आपल्याला एक चपाती अशी बनवायची आहे जी मोहरीच्या तेलाची असणार आहे. चपाती बनवून घ्यायची, वरून त्याला थोडंसं मोहरीचं तेल लावायचं किंवा आपण जसं चपाती बनवताना मध्ये तेल लावतो ना, त्याऐवजी आपण मोहरीचं तेल लावायचं आणि चपाती बनवायची. ही चपाती आपल्याला काळ्या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. राहू केतूचे जे काही दोष असतील, तुम्हाला साडेसाती असेल, शनीचे काही दोष असतील तर त्यापासून मुक्तता होण्यासाठी अतिशय रामबाण असा हा उपाय आहे. तुम्ही दर अमावस्येला करून बघा. दर शनिवारी जरी केलं तरीही तुम्हाला याचा सकारात्मक बदल दिसून येणार आहे. त्यानंतर उद्याच्या दिवशी आपल्याला दिव्यांची पूजा तर करायचीच आहे, पण आपल्याला पितृसूक्ताचं देखील वाचन करायचं आहे. बघा, दक्षिण दिशेला एक दिवा लावून द्यायचा आणि दक्षिण दिशेकडे तोंड करून आपल्याला पितृसूक्त म्हणायचं आहे. याने देखील पितरांचा आशीर्वाद मिळण्यासाठी आपल्याला मदत होत असते. त्यानंतर आर्थिक अडचणी खूप आहे आणि त्यात मार्गच निघत नाही तर तुम्ही हा एक उपाय करू शकता. उद्याच्या दिवशी तुम्हाला 5 जळत असलेले दिवे नदीच्या पात्रात सोडायचे आहे. त्यासोबतच 5 लाल रंगाची फुलं देखील तुम्हाला नदीच्या पाण्यामध्ये सोडायची आहे. ह्या उपायाने देखील आर्थिक अडचणी सुटण्यासाठी मदत होत असते. अगोदर प्रार्थना करायची, मनोभावे प्रार्थना करून झाल्यानंतर हे 5 दिवे आणि 5 लाल फुलं अगदी मनोभावे श्रद्धेने त्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहे. 100% तुमची अडचण सुटल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतर उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे दानधर्म आपल्याला करायचंच आहे. आता दानधर्म करत असताना आपण जे काही दान देतो ते अशा व्यक्तीला द्यायला हवं जिला खरंच त्याची गरज आहे. आपण काय करतो, अन्नदान करतो आणि आपल्याच नातेवाईकांना घरी बोलवतो, त्यांना जेव खाऊ घालतो. आता अर्थात त्यांना जर तशी गरज नसेल तर आपल्याला त्याचं फळही मिळत नाही. दानधर्म कोणाला करावं तर खरंच ज्यांना 2 वेळेचं अन्न मिळत नाही, ज्यांना खरंच गरज आहे अशा व्यक्तींनाच आपण मदत करायला हवी. तर अशा व्यक्तींना तुम्ही अन्नदान करू शकतात किंवा जीवनावश्यक वस्तू आहे त्या तुम्ही त्यांना देऊ शकता. जसं की चप्पल आहे, पांघरूण आहे, आता पावसाळ्याचे दिवस आहे तर तुम्ही छत्री देऊ शकतात. अशा पद्धतीच्या वस्तू जेणेकरून त्यांना त्याची मदत मिळेल, त्यांना एक प्रकारचं समाधान मिळेल. जेव्हा समोरच्या व्यक्तीला ते समाधान मिळतं तेव्हाच खऱ्या अर्थाने आपल्याला त्याचं पुण्य मिळत असतं. आणि जेव्हाही दानधर्म करतात तेव्हा इतर लोकांना सांगण्याची गरज नाही, कारण आता स्टेटसचं फॅड अगदी कारण आता स्टेटस हे प्रचंड प्रमाणात चालतं. आपण कोणाला काहीतरी देतो आणि लगेच आपण स्टेटसवर टाकतो, पण अशा पद्धतीने दानधर्म केल्यानंतर जर आपण ते लोकांना सांगत असू तर त्याचा काहीही उपयोग होत नाही. कारण एका हाताने केलेलं दान दुसऱ्या हातालाही कळता कामा नये असं आपण अनेक वर्षांपासून ऐकत आहोत, तर हे कुठेतरी आपण पाळायला हवं. त्यानंतर एखादी व्यक्ती किंवा तुम्ही स्वतः जरी असाल की तुमचं मानसिक स्वास्थ्य ठीक नाही, सतत तुम्ही आजारी पडत आहात किंवा एक प्रकारची निगेटिव्हिटी तुमच्या आजूबाजूला वावरत आहे असं जर तुम्हाला वाटत असेल, सतत तुम्हाला अपयशाला सामोरं जावं लागत असेल, आर्थिक अडचण, कर्जाची समस्या, एखादी कुठलीही अशी समस्या जी सुटता सुटेना असं जर तुम्हाला वाटत असेल तर काय करायचं, उद्या एक पाणी असलेलं नारळ घ्यायचं आहे, ते सोलायचं नाही, तसंच ते नारळ घ्यायचं, त्याला एक लाल रंगाचा धागा बांधायचा आहे. बघा कलावा वगैरे तुम्हाला ठाऊक असेल तशा पद्धतीचा एक धागा घ्यायचा, तो 7 वेळेस त्याला बांधायचा आहे आणि त्यानंतर हा नारळ आपल्या हातामध्ये घेऊन प्रार्थना करायची आणि हा जो नारळ आहे तो वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचा आहे. आता हा उपाय कोणी करायचा तर ज्या व्यक्तीची समस्या आहे त्याच व्यक्तीने हा उपाय केला तर चांगलं ठरणार आहे. पण आपण दुसऱ्या व्यक्तीसाठी करत आहोत, जी व्यक्ती घरामध्ये आजारी पडलेली आहे तिला तिथपर्यंत जाता येत नाही किंवा आपल्या लहान मुलांसाठी करत आहोत, तर मग अशा वेळेस त्याच्या आईवडिलांनी किंवा त्या आजारी व्यक्तीच्या मुलांनी हा उपाय त्यांच्यासाठी केला तरीही चालेल. त्यानंतर उद्या 12 वाजता किंवा 12 वाजेनंतर पितरांच्या नावाने आपल्याला दक्षिण दिशेला घास ठेवायचा आहे. घास म्हणजे काय तर दही भातही तुम्ही ठेवू शकतात किंवा तुम्ही काहीतरी घरामध्ये खीर वगैरे बनवू शकता, त्याचा नैवेद्य तुम्ही त्या ठिकाणी ठेवू शकतात किंवा जे काही तुम्ही बनवणार आहात भाजी चपाती ती तुम्हाला दक्षिण दिशेच्या कोपऱ्यामध्ये ठेवायची आहे. आता तुमची गच्ची असेल तर तुम्ही तिथे ठेवू शकतात, गॅलरी असेल तर तिथे ठेवू शकतात, तसं नसेल तर मग तुम्ही अंगणामध्ये ठेवलं तरीही चालणार आहे. अशा पद्धतीचं फक्त पितरांच्या नावाने काहीतरी घास आपल्याला काढून ठेवायचा आहे. त्यानंतर दक्षिण दिशेला एक तिळाच्या तेलाचा दिवा आपल्याला उद्या प्रज्वलित करायचा आहे. आणि विशेष म्हणजे मुख्य सेवा कर्पूर होम. उद्याची अमावस्या खूप खास असणार आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये कर्पूर होम करायचा आहे. तुम्हाला जर संकल्पयुक्त करायचं असेल तर कर्पूर होमची 40 दिवसांची सेवा असते. उद्यापासून संकल्प घेऊन कर्पूर होम करायला सुरुवात करा, कंटिन्यू 40 दिवस करा. जर तुम्हाला 40 दिवस कंटिन्यू करायचं नसेल तर फक्त उद्याच्या दिवशी किंवा दर अमावस्येला तुम्ही हा उपाय केला तरीही चालतं. कर्पूर होम कसा करायचा या संबंधीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तरीही थोडक्यात माहिती सांगते. एक नारळ घ्यायचा, त्यावर एक एक कापराची वडी आपल्याला प्रज्वलित करायची आहे. एक कापूर पेटायला ठेवायचा, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करायचा. त्यानंतर तो कापूर विझायला आला की पटकन दुसरी वडी टाकायची आहे. अशा पद्धतीने 7 कापराच्या वड्या आपल्याला प्रज्वलित करायच्या आहे. अशा पद्धतीचा जर उपाय तुम्ही केला, कर्पूर होम जर घरामध्ये केला तर घरातील सगळ्या नकारात्मक शक्ती ज्या आहे त्या बाहेर जातात आणि आपल्या घरातलं वातावरण हे शुद्ध होण्यासाठी मदत होत असते. कापूर किती प्रभावी आहे हे तर तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही, तरीही घरातील वातावरण शुद्ध राहण्यासाठी, घरातील नकारात्मकता दूर जाण्यासाठी, आजारपण किंवा वाईट बाधा दूर जाण्यासाठी हा अतिशय प्रभावी असा उपाय आहे, तुम्ही करावा.
अशी मी तुम्हाला विनंती करते. तर स्वामी भक्त हो, हे 9-10 उपाय होते जे तुम्हाला करणं शक्य होणार आहे तितका करण्याचा प्रयत्न करा. अगदी सगळेच करा असं म्हणत नाही, पण जेवढं तुम्हाला शक्य आहे तेवढं नक्कीच करण्याचा प्रयत्न करा आणि त्याचा लाभ घ्या. कारण कुठलीही सेवा, कुठलाही उपाय हे फक्त सांगून किंवा ऐकून त्याचा परिणाम आपल्यावर होत नाही. जेव्हा आपण त्या गोष्टी करून पाहतो, त्यावर विश्वास ठेवतो आणि संयम ठेवून सातत्याने हे उपाय करतो ना, तेव्हा 100% आपल्याला त्याची प्रचिती येते म्हणजे येतेच. तर तुम्ही नक्कीच हे उपाय करून बघा. यासंबंधी जर तुम्हाला काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा, त्याचं उत्तर देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.